बुवाला असा एक गावामध्ये ध्यान नाही बायांचं घरामध्ये. गाव लय थोर बुवा लय चोर, अहो गाव लय थोर बुवा लय चोर. गावावर केली त्यानं अशी माया, बुवा तिथं बायानं गाव गेला वाया. बुवा तिथं बायानं गाव गेला वाया, बुवा तिथं बाया गाव गेला वाया.
अरे झाली का तयारी? अरे अरे मळत काय बसलाय? हा जायचंय ना आपल्याला.
बर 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 बर.
अरे काय कामाचे नाही यार तुम्ही. हे. अरे आयबी कुठे गेली?
महाराज, अहो आई बी रात्रीच संपली.
अरे ती आयबी नाही, अरे आयबी म्हणजे अगरबत्ती.
आ, ती आई बी होय. अहो तुमची आई बी आम्हाला काय काढायची महाराज?
असं कळत नाही.
असेल बघा तिथं महागा कुठं तर बघा.
हा, चला चला आवरायचंय चला.
हा चल. इकडं तिला
धूप कांड्या दोनच राहिल्यात वाटतं.
होय.
आता झाली का नाही पंचायत? आता अख्खी रात्र ह्याच्यावरच घालवावं लागेल. चला जायचंय निघायचंय आपल्याला.
ते हा
चला. शंभो.
काय मग राजा, झापली का नाही बायकोला?
अरे कशाचं काय, आला का ती जवळ बी येऊन दे ना.
काय सांगतो?
आला का ते आठ दिवसाचा उपास धरलाय. अरे लका इथं कुठं मांडीची गडी टाकावं म्हणलं तर बायको म्हणले हाताला गडीन तोंडावर बोट. काय तुझ्या आईला. तुझं काय झालंय?
काय माझं बी तसंच चाललंय. अरे गेलो पहिला घर टाकायला, बायको म्हणली गाडी आली रिझर्वला. आठ दिवस म्हणली लांब राहायचं. आता महिन्यातले चार दिवस काय कमी होते का? त्यात अजून आठ दिवसाची भर म्हणजे झाले ना बारा. बाराच वाजले आमचे. या भुवनीला का चांगलेच बारा वाजवले आपल्या.
मग काय तर.
हा
हा
बुवाच्या येड्या काहीतरी केलं पाहिजे राव. नुसतं म्हणून नाही चालायचं राव. हा
अरे तो ते बाई आलं.
आलं बघ हे वाढीव,
हाँ बुढ़े बाबू, हम्म, अरे क्या हाल है? हम्म?
आलं बघ हे वाढीव.
यहाँ पे क्या कर रहे हो? हम्म?
अरे जा ना, आई घाल्या डोकं नको खाऊ, उगाच कशाला आला इकडे?
हम्म?
जा तुझं तुझं दूध दे प.
अरे भैया, अरे लागा तुले बारेस, तुझ्या बायकोला ते बुवाबद्दल काय माहित नाही ना, एकदम चुकी आहेस बघ तू.
हम्म हम्म हम्म
हाँ? अरे क्या हुआ बाबूजी को कुछ हुआ का?
अरे कुठं काय झालंय, काय करायचंय तुला? जा ना आपलं तुझ्याच बघ ना तू जा.
ए आई घालाय जा ना.
हम्म, अरे जाता हूँ जाता हूँ, इतना काय भड़क रहे हो? हम्म हम्म, हमको तो एक बात बताओ, आप दोनों भी बार बार हमको आई घाला आई घाला बोला था, क्या होता है ये आई घाला? आई घाला का मतलब क्या है? हंस रहे हो? हम्म
राजा त्याला सांग रे आई घाल्याचा अर्थ.
मी सांगू?
हा
अरे काय लागा तू प्रत्येक वेळेस मलाच पाठवतो.
सांग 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 चल.
भैया आयगाला मतलब आसान है, इजी है, सोपं है सोपं. आयगाला मतलब अच्छा आदमी. और वो इजा तुमको बार बार सारखं सारखं आयगाला म्हणताय ना, उसका मतलब अच्छा आदमी.
हम्म हम्म अच्छा आदमी। <laughs> उदीरी इतना आसान है। हम्म, अरे तुम हमको जाना नहीं, हम पहले से ही बहुत बड़ा आई घाला हूँ। हम्म <laughs> एक बात बताओ विजय बाबू, आप दोनों भी ना बहुत आई घाला हो। हम्म, चलो जय राम जी की।
तुझ्यामुळे गेला ना बोलून आपल्याला बसून. याचं बघू रे, याचं बी बघू नंतर, आधी त्याचं बघू पहिले. हा चल.
अरे जय राम जी की, जय राम जी की।
अरे ओ भैया, वो थोड़ा दूध चाहिए था.
लूटे ना। अरे बहुत कम है लेकिन चलता है।
भैया, दुधाचे पैसे द्यायला माझ्याकडे आता पैसे नाहीत, नंतर दिले चालतील का?
हम्म, अरे पैसे की कोनो बात नहीं। हम्म, तुम हमको पैसे नहीं दिए तो वो चलता है, तुम हमको जाना नहीं, हम बहुत आए घाला हूँ। हम्म,
झाला.
चलो जय राम जी की।
जय शंभो नमामि शंभो.
राम राम बुवा,
राम राम.
काय चाललंय काय?
कुठं काय, पण मला हे सांगा तुम्ही इथं कसं काय?
का रे बुवा, आम्ही आलेलं चालत नाही वय का फक्त बाया चाललेलं चालत्यात?
हो मग
हा
तसं नाही, म्हणजे ते नाही रे, म्हणलं तुम्ही अचानक इथं कसे?
त्याचं काय ना बुवा, आम्ही आहे ना अचानकच ठासून मारतो. मला सांग बुवा,
हा
यो धूर कसला आहे रे?
हा अरे हा धूपकांड्यांचा दूर आहे रे.
हा धूपकांड्याचा?
हो,
धूपकांड्याचा वास असा गोल्ड फ्लॅग सारखा काय येतोय?
बारावालीचा असाच वास येणार,
हा
म्हणजे दिवसातून बारा वेळा पेटवली ना तिला, म्हणून त्याचा वास असाच येणार.
असं
हम्म. मला सांगा तुमचं इकडे काय काम?
त्याचं काय ना बुवा, तुला अंतर्यामी आहे ना, लय चमत्कारी आहे, तेच बघायला आलोय आम्ही.
हा
तुला नेमकं येतंय काय?
हे बघा काय ते मुद्द्याचं बोला.
मुद्द्याच मुद्द्यालाच हात घालतो.
हा अरे इकडे कुठे हात घालतोस?
त्याचं काय ना बुवा, तू आमचं गाव सोडून जा, हेच तुला सांगायला आलोय आम्ही इथं.
हे शक्य नाही. माझं काम झाल्याशिवाय मी या गावातून अजिबात जाणार नाही म्हणजे नाही.
कसलं काम रे जखमाऱ्या? नाही म्हणलं आम्हाला बी कळू द्या ना.
हे बघा, उगीच मला त्रास देऊ नका, आता मी तुम्हाला असा श्राप देईन की तुम्हाला मुलंच होणार नाही.
राजा चल बाबा, जायला बुवा काही बोलायच्या आधी आपली फॅक्टरी बंद व्हायची नाही तर घरची. आत्ताच्या पुरता याला सोडू, नंतर बघू याचं काय करायचं. हा चल.
होय रे तो मारा सिगारेट पेत होता बरं का, लय चालू आहे तो.
हम्म चालू आहे वय, त्याला कुठं माहिती आहे आपण किती चालू आहे, कळल त्याला थोड्या दिवसाने. हा चल.
मैत्रीचा चहा प्रस्तुत गावठी कल्ला.